हाय सर्व ताईंना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळी देवपूजा उरकली. काम झालं की पहिले देवपूजा करावी लागते, कारण की देवपूजेला खूप वेळ जातो आणि सकाळी उठल्या उठल्या काही देवपूजा करायला बसत नाही, कारण की खूप गडबड होती आणि वेळ लागतो मला. त्याच्यामुळे मग मी सगळं घरातलं काम आधी आवरते आणि मग करते 9 वाजता देवपूजा. 9 वाजेपर्यंत बाकी सगळं होतं मग स्वयंपाक, भांडी, कपडे वगैरे. देव वगैरे पूजा केली. आता हे आरवचं असतं मध्ये, जे मी करेन तेच त्याला करायचं असतं. मला माळजप करायला बसायचे, पण तो म्हणतो मला पण पाहिजे, माझं बघतो तसंच करायचं म्हणत असतो. बघा आरवचं कसं चाललंय. त्याचं खेळून झाल्याशिवाय तो काय आता मला देणार नाही करायला. रोज करते मी, पण रोज फक्त एकदाच माळजप करते. 108 मण्यांची माळ आहे ती कमळगट्ट्याची, आणि गुरुवारी 3 वेळा करते, रोज 1 वेळा करते. आणि जे गुरुचरित्राचं पुस्तक आहे त्याचं 14वा आणि 18वा अध्याय वाचते. गुरुवारी तर वाचावंच लागतो, इतर वेळ एका दिवशी जर उशीर झाला किंवा कुठे बाहेर वगैरे गेलं तर राहतं, पण <clears throat> गुरुवारी तर करावंच लागतं. स्वामी समर्थांचं. आरूला उठ बोलते कधीपासून, मला उरकू देत, परत उशीर होतो मग, कारण की 9 वाजता देवपूजा करायला घेतली तरी सगळं करेपर्यंत मला अर्धा पाऊण तास लागतो आणि त्यात हा मध्ये मध्ये असतो, त्यामुळे तास तर लागतोच. तिथून पुढे जप करायचा, पुस्तक वाचायचं. बघा त्याला मी जे करेन तसंच करायचं, त्याचं झालं की मग आपण बसायचं, तोपर्यंत तो काय मला बसायला चान्स देत नाही. नाही मी करणार, नाही मी करणार, असं सुरू असतं त्याचं. एखाद्या दिवशी राहून जाते पूजा, नाही तर रोज देवपूजा करताना आरव सोबत असतोच माझ्या, आणि त्याच्यामुळेच मला जास्त वेळ लागतो. आणि सगळे मला म्हणतात सगळे कामं वगैरे करून मग देवपूजा करायला बसतेस तू, पण सकाळी सकाळी त्यांचा टिफिन, नाश्ता, आरव उठलेला असतो झोपून, त्याची सगळी गडबड आणि मग मध्येच देवपूजा करायला जर बसलं तर खूप काही होते. त्यामुळे मग सगळ्यांना ते घरातून बाहेर गेले की मग मी निवांत होते. मग आरवला खायला प्यायला घातलं की मग माझा पण नाश्ता वगैरे करून मग देवपूजा वगैरे केली ना, मग निवांत मला जप वगैरे करायला वेळ भेटतो. नाही तर मग बाकी जर काम पडलं असेल तर असं वाटतं अरे बापरे काम पडले, काम पडले. मग त्यामुळं मग सगळं म्हणजे व्यवस्थित तिकडे पण लक्ष लागत नाही, काम आहे म्हणून. सगळं काम झाल्यावर मग निवांत किती पण वेळ देवपूजा करता येते व्यवस्थित.
स्वामी समर्थ. अक्कलकोटला आम्ही गेलो होतो मागच्या वर्षी, तिथून मी स्वामी समर्थांची मूर्ती आणलेली आहे. मला अशी नको होती, पितळेची पाहिजे होती, पण ती 950 रुपयाला होती, पण ती खूप छान होती. मग ही घेतली मी. ही काहीतरी 250 रुपयाची आहे, पण म्हटलं ठीक आहे तात्पुरती, चला असू द्या. ही पण छान आहे. झाले देवपूजा करून आता आम्ही गेलो टेरेसवर बसायला थोडा वेळ. घरात खूप थंडी लागते.
हाथ ऐसा होता है तो वाला तो के बाप पर कुछ कुछ।
नखरे करा मोबाईलमध्ये, चला नखरे करा मोबाईलमध्ये.
डेवल ने बोला आज मेरे पास, डेवल ने बोला आज मेरे पास, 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 आज मेरे पास.
बोल.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U W L G S T U.